काय माय, काय करालीस?
अभ्यास करायला आहे माय.
हाय माय, मला दीड हजार रुपये पाहिजे ते.
हाव. कशाला माय?
जरा दोस्ता संग जायचं, जरा पार्टी करायची जाऊन दोस्ता संग.
आणि काची पार्टी करायची?
Party party.
Party बर, दीड हजार देतो, पण हे तीन प्रश्नाचे मला उत्तर सांग तेव्हा देतो.
हां हां. बरं, सांग तू तीन प्रश्नाचे उत्तर.
म्हणजे एक आठ आहे, त्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आले तर बरं आहे, नाही तर एक चुकलं की एक चापट, एक चुकलं की एक चापट खावं लागते.
हां हां हां.
हा, अशी आड आहे. म्हणजे बरोबर आलं तर पाचशे रुपये.
आणि बरोबर आलं तर? बरं बरं आहे मग येऊ का? माईचा असा तर मी रोजच मार खातो. एकाने बरं आता हे प्रश्न बरोबर आला तर पाचशे तरी भेटतील.
हां हां, आहे काय?
बघू माय, मला मंजूर आहे. हा, मंजूर आहे.
बरं बरं. फ्रीजमध्ये हातीला कसं ठेवायचं मला उत्तर सांग.
माय, हत्ती राहते मोठा, फ्रीज राहते एवढं एवढं, आणि त्या फ्रीजमध्ये हत्ती कसा बसल?
हां हां हां.
तू काय मी कसे प्रश्न विचारालीस हे?
तुझं चुकलं चुकलं.
हां हां
हां, मी सांगू काय?
हां, सांग की.
हां, फ्रीज आळा बाळा एवढं, त्याची गेट उघडायची आणि हातीला डायरेक्ट मध्ये सोडायचं आणि गेट लावून घ्यायची.
हां हां हां.
सोपा उत्तर आहे.
हो, बरोबर आहे बघ माय.
हा हा.
बरं, चुकलं बघ, मग चुकलं, पाचशे गेले माय.
फ्रीजमध्ये गाढवाला कसं ठेवायचं?
माय, सोपं उत्तर आहे.
हा हा
आपण हातीला जसं गेट काढून मध्ये ठेवलं होतं की नाही, तसंच गेट काढायचं फ्रीज आणि काढून फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा हा. तुझं चुकलं
हां,
चुकलंच.
कसं काय माय चुकलं?
हा, मी सांगू काय?
सांग बरं.
मध्ये हाती राहते आणि गाढव पण कसं मावल?
हां हां
ते आधी गेट काढावं लागते, हातीला बाहेर काढावं लागते आणि मग मध्ये गाढवाला सोडावं लागते.
हां हां. हा माय, बरोबर आहे बघ माय.
हा हा.
गेले मी हे पाचशे. हं.
आता शेवटचा प्रश्न आहे, आता तरी उत्तर बरोबर दे, पाचशे देतो.
हां मग आता नक्कीच बरोबर देतो बघ. पाचशेचा सवाल आहे आता, दोन तर मी असे हजार गेलेच मी.
हा हा.
हा, सांग बरं.
माकडाचं लग्न आहे आणि ते एक प्राणी त्याच्या लग्नाला आला नाही, ते कोणतं आहे ते मला उत्तर दे.
हां हां. कोण माय?
हा
नक्की मी सांगतो, वाघ आहे वाघ.
हा
कारण वाघ जर आला असला लग्नाला, माकडाला खाऊन टाकीत होता, माकडात लग्नच होत नव्हतं.
हा हा हा.
नक्की शंभर टक्के वाघच उत्तर आहे, मग वाघच आला नाही.
तो चुकला आता बी.
हां, कसं काय माय, आता आता कसं काय चुकलं?
एक प्राणी आला नाही ना लग्नाला.
मग वाघ आला नाही म्हणलो की मी.
हा, वाघ कशाला येते खायला तुला?
<laughs> कोणता प्राणी आला नाही सांग बरं मग.
हा, गाढव राहिले का फ्रीज मध्ये कोंडलेलं?
कोणता? हा, मग गाढव आहे बघ फ्रीज मध्ये.
मग ते कशाला कसं येता येईल? हा, चुकलं आता बी, ते पाचशे गेले.
हा, गाढव आलं नाही बघ, चुकलं. हम्म.
हा
नाही मग दीड हजार गेले आणि मला मारे खाऊ घातली सासं करून करून.
हा, तसंच असते.
बरं आहे.
उतर येण्या गेले तसंच असते.
हम्म.